एके दिवशी तपोवनामध्ये अनेक ऋषीमुनी बसले होते त्या ठिकाणी महर्षी व्यास आले ते म्हणाले आता पुरुषोत्तम महिना येणार आहे या महिन्यात स्नान दान व्रत नियम अशी खूप कर्मे करावयाची आहेत ऋषीमुनींना आश्चर्य वाटले ऋषीमुनींनी अधिक मासाची माहिती व्यासांना विचारली महर्षी व्यास म्हणाले चंद्र सूर्याच्या गतीमुळे दरवर्षी दहा दिवसांचा फरक पडत असतो म्हणून दर तीन वर्षांनी एक महिना अधिक धरून कालमेळ बसवलेला आहे अधिक महिना म्हणजेच पुरुषोत्तम मास होय महर्षी व्यास म्हणाले ही तेराव्या महिन्याची कथा मला नारदांनी सांगितली नारद पृथ्वीवर फिरत होते त्यावेळी त्यांना अनेक दुःखी माणसे दिसली पृथ्वीवरील माणसाचे दुःख दूर कसे करावे याचा विचार करीत नारद वैकुंठाला आले भगवान विष्णू ध्यान करत होते नारदांनी विष्णूंना विचारले आपण कशाचे ध्यान करता विष्णू म्हणाले नारदा अधिक मास येणार आहे त्याचा स्वामी गोपाल मुरलीधर पुरुषोत्तम आहे त्याचं मी ध्यान चिंतन करत आहेत त्याच्या कृपा प्रसादाने अनेकाची दुःखे कमी होतील त्या अधिक मासाचे अतिशय महत्त्व आहे नारद म्हणाले देवा मृत्यूलोकातील माणसे दुःखी आहेत त्याचे दुःख नाहीशी करणाऱ्या अधिक मासाची कहाणी आपण सांगावी आपले विचार पृथ्वीवरील लोकांना मी एकवी आणि त्यांची दुःखे कमी होऊ शकतील श्री विष्णू म्हणाले सूर्याच्या गतीत जो फरक पडतो त्याचा मेळ बसवण्यासाठी दर तीन वर्षांनी एक महिना अधिक धरावा लागतो या महिन्यात सूर्य संक्रांत नसते म्हणून त्याला मलिन महिना किंवा मलमास म्हणतात या महिन्यात लग्न कार्यादी मंगल कार्यालय मंगल कार्य करीत नाहीत मी त्या मलिन अधिक महिन्याला पुरुषोत्तमाचे दिव्यरूप प्राप्त करून दिले गोपालकृष्णाने वर दिला की या महिन्यात तीर्थस्नान व्रत नियम वगैरे धर्माचरणाचे पुण्यकर्म करतील त्यांनी पुरुषोत्माची कृपा प्राप्त होईल त्यांचे जीवन सार्थक होईल त्यांचे मनोरथ पूर्ण होतील एके दिवशी पांडवांनी कोणते व्रत करावे म्हणून श्रीकृष्णास विचारले त्यावेळी श्रीकृष्णांनी उत्तर दिले अधिक मासातील व्रत करावे नियम पाळावेत व पुरुषोत्तमाची सेवा करावी श्रीकृष्णांच्या सांगण्याप्रमाणे पांडवांनी सर्व पुण्यकर्म केले त्यांना राज्य मिळाले व ते सुखी झाले अधिक मासामध्ये अनेकांनी पुण्यकर्म करून जीवन सुखदायी बनविले अधिक मासात कडत न कडत जरी पुण्य घडले तरी भगवान श्रीकृष्ण त्या भाविकांचे कल्याण करतात त्यासाठी अधिक मासामध्ये पुण्यकर्म करावे मित्रांनो उमेद करतोय अधिक महिना येणार आहे अधिक महिन्यात तुम्ही बी काहीतरी पुण्य कराल माझी स्टोरी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा राधे राधे